नमस्कार, माझे नाव ललिता राजू खेकाडे. मी इयत्ता आठवी तुकडी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव P M C Rajshri Chhatrapati Shahu Maharaj विद्यालय आहे. मी तुम्हाला एक छोटंसं गाणं सादर करून दाखवणार आहे. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण. हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव. नको कशाचीही सक्ती, नको करू हाव. हा, नको कशाचीही सक्ती, नको करू हाव. नको घेऊ मताचे पैसे, का उगाच मिंधेपण. नको घेऊ मताचे पैसे, का उगाच मिंधेपण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. धन्यवाद.